ह्या तहसीलदार इमारतीची जी गळती आहे त्या संबंधात मी पत्रव्यवहार तीन वर्ष मी करतो आहे. दरवेळेला मला काही ना काही आश्वासन देऊन पत्र पाठवून ते उपोषण करू नका, हे करू नका तसं सांगतायत. माझा मुद्दा मेन हाच आहे की सदरची इमारत ही नवीन असून ती 3 वर्षात गळते. जर ह्या संबंधित अधिकाऱ्यांपैकी एकाचा जर स्लॅबचा बंगला असला आणि तो जर 3 वर्षात गळलेला किंवा 5 महिन्यात जर गळायला लागलेला तर ते त्यांना पैसे पूर्ण दिले असते का त्यांनी? या ठेकेदाराला वाचवण्यासाठी त्याने लगेच त्या कॉन्ट्रॅक्टरचं पूर्ण बिल दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्याने एकदा मला पत्र असं दिलं की वॉटरप्रूफिंग करतो. वॉटरप्रूफिंगसाठी सुद्धा दुसरा नवीन निधी त्याने खर्च केला, तरी पण असू दे होऊ दे. आज त्या ठिकाणी त्या बिल्डिंग इमारतीची अशी परिस्थिती आहे की ती केव्हा कोसळेल हे सांगता येणार नाही. त्या पावसाळ्यात वायरिंगमध्ये पूर्ण पाणी जातो आहे आणि त्या ठिकाणी तालुक्याचे पूर्ण मोठ्या प्रमाणावर लोकं आपापल्या कामासाठी येतात. त्यावेळी त्या ठिकाणी जर शॉर्ट सर्किट होऊन एक माणसाच्या जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार कोण? संबंधित ठेकेदार किंवा हे बांधकाम अधिकारी? आणि हे एवढं मोठं या ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे. आणि आता मला असं काल संध्याकाळी त्यांनी पत्र पाठवलं की आम्ही जिल्हा नियोजनमधून 95 लाख रुपये शेडसाठी मंजूर केलेत. 95 लाख रुपये शेडसाठी मंजूर केलेत, हे कोणाचे पैसे? हे सार्वजनिक जी जनता जी आहे, गोरगरीब जनतेचा पैसा कशासाठी उधळण करतायत? फक्त एका ठेकेदाराला वाचवण्यासाठी. आणि याच्या पलीकडे जाऊनसुद्धा की हे जे ठेकेदार असतात हे स्थानिक यांना भेटत नाही. स्थानिक आज किती ठेकेदार या ठिकाणी आहेत, पण ह्या ठेकेदारांना ते काम देत नाही, कारण इकडचे पाकिटं त्यांना पोचत नाही. बाहेरचे असतील तर पाकिटं त्यांना व्यवस्थित पोचतात. त्यामुळे ते प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट हा बाहेरच्या कॉन्ट्रॅक्टरलाच देतात ते, जेणेकरून त्यांची पाकिटं त्यांना पोचू दे. आणि आज जी शेड 95 लाखाची ती बांधण्यासाठी जो निधी उपलब्ध करून दिलेला आहे, ॲक्च्युअल ती लोखंडाची शेड, ती इमारत तेवढं लोड घेईल का, हा मेन मुद्दा आहे. आणि सदर कॉन्ट्रॅक्टरला मी आत्ता 15 दिवसापूर्वी पण मी त्यांना पत्र दिलेलं होतं की त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर आणि ह्या बांधकाम अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करा. त्याच्यावरही कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही. आणि आज एवढे वर्ष ह्या तहसीलदार इमारतीला गळती आहे, पण सावंतवाडीतला एकाही नेत्याला ह्याची कल्पना नाही की त्या ठिकाणी बाबा एवढं पाणी गळतं आहे, उद्या सकाळी ती इमारत कोसळेल, जनतेचा जीवितहानी होईल, कोणाचंही या गोष्टीवर लक्ष नाही. आज जी रेस चाललेली आहे सावंतवाडीमध्ये, फक्त तिकिटांसाठी जे रेस चाललेली आहे, म्हणजे जनता मरू दे राहू दे, कोणाला काही देणं घेणं राहिलेलं नाही. त्यावेळी ह्या इमारतीचं काम पूर्ण नव्हतं, तर त्यावेळीचे आमदार याने कशासाठी म्हणून घाई गडबडीत त्याचं लोकार्पण केलं? फक्त मतांसाठी का? त्याचप्रमाणे मच्छी मार्केटचं पण जे इमारत बांधली, बांधता बांधता त्याचं स्लॅब कोसळलं, तरी पण त्याच ठेकेदाराला काम दिलं. हे कशासाठी? हे कशासाठी?
त्यामुळे आजचा हा उपोषण माझा आहे. आणि याच्यानंतरची माझी जर त्यांनी आज मागण्याच्या माझे जे प्रश्न आहेत त्याचे उत्तरं त्याने द्यावे की संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई का होत नाही, हाच एक मुद्दा आहे. तुम्ही शेड बांधा ते सगळं ठीक आहे, पण त्याच्यावर कारवाई का होत नाही, त्याला का पाठीशी घालताय? आणि ह्यांच्या एका अधिकाऱ्याला 8 दिवसापूर्वी विचारलं, ते सांगतात की संबंधित बिल्डिंगचं काम पूर्णच झालं नाही. मग संबंधित बिल्डिंग इमारतीचं जर काम पूर्ण झालं नाही मग ते लोकार्पण का केलात? मग उद्या सकाळी ती जर इमारत कोसळली तर त्याची जबाबदारी संबंधित प्रशासन हे घेणार, अधिकारी घेणार की कॉन्ट्रॅक्टर घेणार? आणि परत त्याच्या व्यतिरिक्त मला ते अधिकारी असं पण त्यांनी सांगितलं की सदरचा ठेकेदाराला आम्ही नोटिसा पाठवला, त्याच्याशी कॉन्ट्रॅक्ट होत नाही, आता आम्ही तो विषय कलेक्टरांकडे दिला आहे, ते आता त्याला शोधतील. म्हणजे कुठपर्यंत कशा प्रकारे उत्तर देत, त्यांना वाटलं की हा सोडून देणार, येणार, निवेदन देणार, सोडून देणार, निवेदन खूप वेळा सोडला, आता नाही सोडणार, आता सोडणार नाही. माझा कुठल्याही पक्षाचं किंवा माझ्या पदा त्यासाठी म्हणून मी बसलेलो नाही, मी बसलोय ते फक्त सावंतवाडीतल्या गोरगरीब जनतेच्या पैशाची उधळणसाठी बसलेलो आहे.